shimga झाला, पालखी घरी आली, त्यामागून येतात ते फिरते khele. कोकणातलं हे दृश्य तसं दरवर्षीचंच. जिथे जगभर लोक स्वतः देवदर्शनाला जातात, तिथे कोकणात मात्र साक्षात देव आपल्या घरोघरी जाण्याची प्रथा आहे. पण या सगळ्यामध्ये अधोरेखित होणारं सोंग कोणतं असेल तर तो Sankasur. कोकणातल्या शिमग्याचे बरेचसे व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात आलं, हा Sankasur कोणाला तरी घाबरवताना दिसला, कोणाच्या मागे पळताना दिसला, तर कोणाला फटके देताना सुद्धा दिसला. काही लहान मुलं घाबरताना दिसली तर या पांढऱ्या दाढीमागे कोण दडलं याचं काहींना कुतूहलही होतं. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच चेहऱ्यावर हसू आणि काही जणांच्या डोळ्यात आसू आणणारा Sankasur नक्की कोण असावा असा प्रश्न माझ्या डोक्यात सहज येऊन गेला आणि त्याचं उत्तर शोधण्याचा मी एक प्रयत्न केला. कोकणातल्या संस्कृतीमध्ये अत्यंत मानाचं स्थान असलेला Sankasur हा कोण होता हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीतच नसेल, तर आज आपण त्याविषयी माहिती करून घेऊया. भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनी ऋषींकडे विद्या शिकण्याकरता वास्तव्य केलं. त्या चौसष्ट दिवसात श्रीकृष्णांनी चौसष्ट विद्या आणि चौसष्ट कला संपादित केल्या. शेवटच्या दिवशी आपणास गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ अशी सांदीपनी ऋषींना विचारणा केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझा मुलगा हा समुद्राने गिळला असावा आणि तो मला परत कर. म्हणून श्रीकृष्ण समुद्राकडे गेले आणि त्यांनी विचारणा केली की सांदीपनी ऋषींचा मुलगा मला दे. सागर म्हणाला, आम्ही तो गिळलेला नाही, परंतु माझ्या पोटामध्ये एक असुर आहे आणि तो शंखरूपी दडलाय, तर त्याने तो गिळला असावा. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी सागरामध्ये उडी मारली आणि त्या असुराला ठार मारलं. पण त्याच्या पोटामध्ये काही तो मुलगा सापडला नाही. तेव्हा असुर म्हणाला की तुम्ही मला उगीचच मारलंय. त्यावर श्रीकृष्णांनी त्याला एक वरदान दिलं की तुझ्या दर्शनाने पाप दूर होतील, तुझी फाल्गुन महिन्यामध्ये पूजा केली जाईल, तू बाळगोपाळांमध्ये रमशील. त्याचंच प्रतिकात्मक रूप म्हणजे हा Sankasur. आता या शंखासुराचा संकासूर झाला. असा हा संकासूर आपल्या देवखेळ्यांबरोबर अनवाणी आपल्या घरोघरी येतो. खेळ्यांमध्ये राधासुद्धा येते. राधा हे भक्तीचं प्रतीक आहे. भक्ती कोणासारखी करावी तर ती राधेसारखी. म्हणून भक्ती करा असा संदेश देणारी ही राधा आपल्या खेळ्यांमध्ये दिसते. ही माहिती कशी वाटली आणि अजून तुमच्याकडे याविषयी काही नवीन माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जाऊ दे मग.